एक महत्त्वाची बातमी समोर येते. ठाणे शहर आणि ठाणे जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काढलेला आदेश अवघ्या तीन दिवसात फिरवण्याची वेळ जिल्हा प्रशासनावर आली आहे. घोडबंदर रोडवरच्या वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेत दिवसा घोडबंदर रोडवर अवजड वाहतुकीला मनाई करण्याचा आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बुधवारी काढला. मात्र त्यामुळे माल वाहतुकीत अडथळा येऊन उद्योग जगतातून नाराजीचा सूर उमटलाय. त्यामुळे या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करत शिंदेंनी काढलेला आदेश फिरवलाय. त्याचबरोबर सरसकट अवजड वाहतुकीला दिवसा मनाई करण्याऐवजी अवजड वाहतुकीच्या वेळा निश्चित करत वाहतुकीचं नियोजन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, शिंदेंचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीसांनी फिरवलाय, नेमकी काय अधिक माहिती आहे?
दीपाली, नक्कीच आपण जर पाहिलं तर तीनच दिवसापूर्वी जस्टिस फॉर घोडबंदर येथे जे राहणारे राहणारे रहिवासी यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि या भेटी दरम्यान एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित, त्याचबरोबर जस्टिस फॉर घोडबंदरचे लोक उपस्थित, त्याचबरोबर जे वाहतूक उपायुक्त ते देखील उपस्थित. एकनाथ शिंदेंनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिली होती की अवजड जी वाहनं आहे ते ठाण्यामध्ये बंदी करावं आणि रात्री बारा ते पाच पर्यंत जेवढी अवजड वाहनं ते ठाण्यामध्ये सोडण्यात, परंतु याचा सूर कुठेतरी तो उद्योग जगातले जे लोक आहेत त्यांच्यामध्ये दिसत होता. आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता तीन दिवसानंतर एकनाथ शिंदे यांच्या वतीने जो जी आर काढण्यात आला होता वाहतूक कोंडीचा जो अवजड वाहनाचा तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फिरवलेला आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मध्ये सर्व काय बरं आहे का असंही चर्चेला उमटलेलं आहे. तर आपण पाहिलं तर दिवसेंदिवस वाहतूक कोंडीला सर्वात जास्त जो त्रास आहे तो ठाणेकरांना भासतोय. विशेष म्हणजे घोडबंदर असो, गायमुख असो आणि पालघर या ठिकाणी जे लोक आहेत अनेक चाकरमाने जे घोडबंदर दिशेने ठाण्याला दिशेने येतात आणि असे अनेक लोक जे दररोज प्रवास करतात. करोड रुपयाचे घर जे आहे ते घोडबंदर घेतलेले आहे आणि अशाच वेळी एकनाथ शिंदे जी आर काढला होता तो मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केल्यानंतर तीन दिवसांनी तो जी आर मागे फिरवलेला आहे आणि सरसकट सर्व गाड्यांना बंदी घालता कामा नये, फक्त जी गाडी एसेन्शियल आहे आणि जी गाडी काही काम आहे त्याचे टाइम निश्चित करावा असे आदेश जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः याच्यात लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सर्व काही बरं आहे का असाही प्रश्न आता राजकीय चर्चेमध्ये उदाहरणार्थ दिसून येत आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रिजवान या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.